भाजपचा उमेदवार मुसलमानांमुळे निवडून आला, गिरीश महाजन राहुल ढिकलेंचा तो व्हिडिओ पोस्ट करत संजय राऊतांनी डिवचलं. नाशिक महापालिका निवडणुकीच्या निकालानंतर राजकीय आरोप प्रत्यारोपांना पुन्हा एकदा उधाण आलेलं आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आमदार राहुल ढिकले आणि मंत्री गिरीश महाजन यांच्यातील संभाषणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करत भाजपला डिवचलं आहे. नाशिक महापालिकेच्या एकतीस प्रभागातील एकशे बावीस जागांसाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान झाले आणि यामध्ये छप्पन्न पूर्णांक शहात्तर टक्के मतदानाची नोंद झाली, जी दोन हजार सतराच्या तुलनेत सुमारे पाच टक्क्यांनी कमी आहे. सोळा जानेवारी रोजी झालेल्या मतमोजणीनंतर भाजप नाशिकमध्ये सगळ्यात मोठा पक्ष ठरला. भाजपला बहात्तर जागा मिळाल्या, तर शिंदे गटाच्या शिवसेनेला सव्वीस, ठाकरे गटाला पंधरा, काँग्रेसला तीन, ajitpawar गटाच्या राष्ट्रवादीला चार, मनसेला एक आणि एक जागा अपक्षाकडे गेली. आणि या निवडणुकीत प्रभाग क्रमांक तीस ड चा निकाल विशेष चर्चेचा ठरला. या प्रभागात भाजपचे अजिंक्य साने विजयी झाले आणि या निकालावरून आमदार राहुल ढिकले आणि मंत्री गिरीश महाजन यांच्यात झालेल्या संभाषणाचा व्हिडिओ पोस्ट करत संजय राऊत यांनी भाजपावर टीका केली आहे.
साने आला म्हणजे अवघड आहे. पण ती तुमच्यामुळे आलं, ते गेले
मुसलमानामुळे चार नगरसेवक मुख्य डॉन आहे, तो येऊन बसले परवापासून. याला पटवून तिकड्याला नहीं आए तो मेरी जिम्मेदारी में कुछ जेल में डाल देना बोले. आणि तो तुम्हाला मी सूट निकाल के नहीं दिया आणि बाई मला भेटून देत नव्हती, बाई मला भेटून देत नव्हती, भेटू नका मला.
साने आला म्हणजे अवघड आहे. पण ती तुमच्यामुळे आलं, ते गेले
मुसलमानामुळे चार नगरसेवक मुख्य डॉन आहे, तो येऊन बसले परवापासून. याला पटवून तिकड्याला नहीं आए तो मेरी जिम्मेदारी में कुछ जेल में डाल देना बोले. आणि तो तुम्हाला मी सूट निकाल के नहीं दिया आणि बाई मला भेटून देत नव्हती, बाई मला भेटून देत नव्हती, भेटू नका मला.
साने आला म्हणजे अवघड आहे. पण ती तुमच्यामुळे आलं, ते गेले
मुसलमानामुळे चार नगरसेवक मुख्य डॉन आहे, तो येऊन बसले परवापासून. याला पटवून तिकड्याला नहीं आए तो मेरी जिम्मेदारी में कुछ जेल में डाल देना बोले. आणि तो तुम्हाला मी सूट निकाल के नहीं दिया आणि बाई मला भेटून देत नव्हती, बाई मला भेटून देत नव्हती, भेटू नका मला.
Bureau report, S B N Marathi, Nashik.